हॅलो एव्हरीवन, मी आज तुमच्यासोबत शेअर करते ओल्या नारळाची बर्फी, जी आपण एकदम टेस्टी बनवूया एकदम परफेक्ट पद्धतीने. आणि आपण हलवाईसारखी मिठाई घरच्या घरी न पाक बनवता एकदम सोप्या पद्धतीने एकदम मऊ आणि टेस्टी अशी बनवूया. ती तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. चला तर मग बनवूया या रक्षाबंधनासाठी आपण स्पेशल ओल्या नारळाची बर्फी, जी तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. नारळाची बर्फी बनवण्यासाठी मी सगळ्यात पहिले घेतला आहे ओला नारळ. तर या ओल्या नारळाचं आपण हे जे काळं कव्हर आहे ना ते काढून घेऊ, म्हणजे आपली बर्फी एकदम पांढरी शुभ्र अशी बनली जाते. मी दीड नारळ घेतला आहे ओला आणि नारळाचं वरचं कव्हर काढून घेतलं आहे, म्हणजे आपली मिठाई एकदम पांढरी शुभ्र होते. आणि या नारळाचे मी छोटे छोटे काप करून घेत आहे, म्हणजे मिक्सरला छान वाटले जातील. आणि हे जे कव्हर आहे याचे आपण चटणी किंवा भाजीतही टाकून घेऊ शकता. तर हे नारळाचे काप मी आता एक दोन पाण्याने धुवून घेते. मी नारळ एक दोन पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता हा नारळ मी वाटून घेत आहे मिक्सरला. तुम्ही जर जास्त क्वांटिटीत बनवत असाल तर मोठ्या मिक्सर बाउलमध्ये वाटून घेतलं तरी चालेल, किंवा तुम्ही ओल्या नारळाच्या ऐवजी नारळाचा सुकलेल्या नारळाचा चुरा घेतला तरी चालेल. मी हा नारळ वाटून घेते. हा जास्त आहे तर दोन वेळेस वाटून घ्यावा लागेल मिक्सरला आणि एकदम स्मूथ असं वाटून घ्यायचं आहे. या टाईपमध्ये वाटून घेतला आहे मी नारळ. तर बाकीचा नारळ पण मी असंच वाटून घेते. आता गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि कढईत टाकून घेते मी दोन चमच तूप. तूप गरम झालं आहे तर मी याच्यामध्ये टाकून घेते आता आपण वाटून घेतलेला नारळ. मी हा वाटीने मोजून टाकत आहे, दोन वाटी नारळ मी घेतला आहे इथे. तर याला आपण मस्त फ्राय करून घेऊ तुपासोबत, म्हणजे आपली मिठाई मस्त टेस्टी अशी बनेल. आपण तीन ते चार मिनिट मस्त नारळ फ्राय करून घेऊ कढईमध्ये, म्हणजे याचा ओलसरपणा निघून जाईल. आणि कंटिन्यू हलवत राहायचं नारळ फ्राय करून घेताना, नाहीतर पटकन खाली चिपकला जातो. तर मी मीडियम फ्लेमवरती याला तीन ते चार मिनिट मस्त फ्राय करून घेतला आहे. छान असा फ्राय झालेला आहे आपला नारळ. याच्यामधला ओलसरपणा कमी झालेला आहे. आपण तुपात व्यवस्थित फ्राय केला ना नारळ तर आपली मिठाई नक्कीच खूप टेस्टी बनते. तर छान असा फ्राय झालेला आहे आणि व्यवस्थित ड्राय झालेला आहे या टाईपमध्ये.
आपला नारळ व्यवस्थित फ्राय झाला की याच्यामध्ये टाकून घ्यायचं दूध. मी दोन वाट्या दूध याच्यामध्ये टाकून घेतलं आहे. आपण जेवढं नारळाचं वाटण घेतलं आहे तेवढंच दूध पण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे, म्हणजे मस्त मिठाई आपली टेस्टी होते. याला खव्याची खवा जसं टाकल्यावर मस्त टेस्ट येते तशी टेस्ट बनते या मिठाईची. तर आपण याला पण मस्त हे दूध वाटणासोबत चार ते पाच मिनिट मीडियम गॅसवरती मस्त शिजवून घेऊ. आपण दूध टाकल्यामुळे आपली मिठाई एकदम सॉफ्ट बनते, टेस्टी तर बनतेच, सोबत सॉफ्ट पण बनते त्यामुळे. आणि दूध जास्त घट्ट असेल तर नक्कीच छान. दूध मस्त आपण चार ते पाच मिनिट या वाटणासोबत मस्त शिजवून घेऊ. आणि मी हे घेतलेलं दूध मोजमापात बरोबर अडीचशे मिली आहे, म्हणजे पाव लिटर दूध मी याच्यामध्ये टाकून घेतलं आहे. मी चार ते पाच मिनिट मस्त दूध शिजवून घेतले आहे नारळासोबत, तर छान असं शिजलं आहे. आता याच्यामध्ये मी टाकून घेते एक वाटी साखर. ही साखर वजनात सव्वाशे ग्रॅम आहे. तर साखर टाकून पण आपण याच्यात मस्त मिक्स करून घेऊ. साखर तुम्हाला कमी पाहिजे असेल तर थोडीफार कमी टाकून घेऊ शकता. हे एकदम बरोबर मोजमाप आहे, यानं व्यवस्थित गोड होते. पण कोणाकोणाला कमी गोड पाहिजे असते तर थोडी कमी साखर टाकून घेतली तर नक्कीच चालतं. आपण साखर पण मस्त शिजवून घेऊ याच्यासोबत. आणि गॅस मीडियमच ठेवायचा आहे, बारीक करायचा नाही आहे, नाहीतर खूप उशीर लागतो साखर याच्यासोबत शिजायला. तुम्ही फास्ट गॅस करून पण याला शिजवलं तरी चालतं तीन ते चार मिनिट. तर मी फास्ट गॅस केला आहे साखर टाकल्यानंतर आणि आपण याला मस्त तीन ते चार मिनिट फ्राय करून घेऊ. मी गॅसची फ्लेम मोठी करून साखर टाकल्यापासून मस्त चार ते पाच मिनिट हे मिश्रण मस्त फ्राय करून घेतलं आहे, शिजवलं आहे. तर छान ड्राय झालं आहे या टाईपमध्ये मस्त झालेलं आहे. आता मी थोडं गॅस बारीक करून घेते आणि मी आता याच्यामध्ये टाकून घेते एक वाटी मिल्क पावडर. ही आपण चाळून टाकायची आहे, नाहीतर पटकन गुठळी बनली जाते, त्यामुळे मिल्क पावडर टाकताना नक्कीच चाळून टाकायची. आणि मिल्क पावडरमुळे आपली मिठाई मस्त मिळून येते, टेस्टी तर बनतेच. तुमच्याकडे मिल्क पावडर नसेल तर तुम्ही मिल्क पावडरऐवजी खवा टाकला तरी चालतो. आणि ही मिल्क पावडर वजनात बरोबर पंच्याहत्तर ग्रॅम आहे. तर मी सगळी मिल्क पावडर टाकून घेतली आहे. आता याला पण आपण मस्त मिक्स करून घेऊ.
यामुळे आपल्या मिठाईचं बाइंडिंग व्यवस्थित होतं. मिल्क पावडर टाकल्यानंतर मी चार ते पाच मिनिट मस्त हे मिश्रण शिजवून घेतलं आहे. तर छान असं ड्राय झालेलं आहे. या टाईपमध्ये छान असं ड्राय झालं की आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही मिल्क पावडर टाकाल ना त्यावेळेस पटकन याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची, नाही तर पटकन गुठळी बनली जाते. याच्यामध्ये मी आता टाकून घेते इलायची पावडर. मी चार इलायचीची पावडर बनवून घेतली आहे. हे पण आपण मिक्स करू. आणि आता हे मिश्रण आपण तीन ते चार मिनिट कढईमध्येच थंड करून घेऊ. आता मी एक प्लेट घेतली आहे आणि या प्लेटला मी थोडंसं तूप लावून घेते आहे. तुमच्याकडे ट्रे असेल तर तुम्ही ट्रेमध्ये पण सेट करून घेतली मिठाई तरी चालतं. तर मी याला थोडंसं तूप लावून घेते प्लेटला. आणि ह्या प्लेटमध्ये मी एक व्हाईट पेपर ठेवत आहे. तुमच्याकडे जर बटर पेपर असेल तर तुम्ही बटर पेपर ठेवून घेतला तरी चालेल. माझ्याकडे बटर पेपर नाही आहे तर मी व्हाईट पेपरचा यूज करून घेत आहे. याच्यामुळे आपली मिठाई तुटली जाणार नाही, त्यामुळे हा पेपर ठेवून घ्यायचा आहे. पेपरला मी व्यवस्थित सेट करून घेते. आता या प्लेटमध्ये टाकून घेते मी मिठाई आपण तयार केलेली. त्याला आता प्लेटमध्ये सेट करून घेऊ. या टाईपने बनवलेली मिठाई नक्कीच खूप टेस्टी बनते आणि एकदम झटपट अशी आपली ही मिठाई तयार होते. आता ही मिठाई आपण व्यवस्थित सेट करून घेऊ. मी मिठाई व्यवस्थित सेट करून घेते. वरतून म्हणजे मस्त प्लेन बनली जाईल. मी सगळीकडे व्यवस्थित अशी मिठाई सेट करून घेतली आहे या टाईपमध्ये. तर आता आपण लगेच ही मिठाई कट करून नाही घ्यायची, तर आपण ही प्लेट आता फॅनखाली अर्धा तासासाठी ठेवून देऊ. मी अर्धा तास मिठाई फॅनखाली थंड करून घेतली आहे. तर आता थंड करून घेतल्यानंतरच आपण हिला कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला पाहिजे त्या शेपमध्ये तुम्ही ही मिठाई कट करून घ्यायची आहे. ही मिठाई आपण थंड झाल्यानंतरच कट करून घ्यायची आहे आणि पाहिजे त्या शेपमध्ये आपण ही मिठाई कट करून घ्यायची आहे.
मी मिठाई कट करून घेतली आहे. तर आता ही मिठाई आपण तुम्ही पाहिजे तशी डेकोरेट करून घेऊ शकता याला. तर मी थोडे पिस्त्याचे काप याला लावून घेते. आता ही मिठाई मी अर्ध्या तासासाठी फ्रीजरमध्ये ठेवून घेत आहे, म्हणजे आपली मिठाई एकदम छान अशी बनेल. मी मिठाई अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवून घेतली आहे फ्रीजरमध्ये. तर आता ही मिठाई मी काढून घेते. या टाईपमध्ये निघली आहे मस्त अशी आपली मिठाई. तर एकदम छान अशी बनली जाते. हे बघा या टाईपमध्ये. तर मी बाकीची मिठाई पण अशी वेगवेगळी करून घेते. आपली मिठाई एकदम छान सेट झाली आहे, एकदमच छान अशी बनली आहे या टाईपमध्ये. तर मी सगळी मिठाईचे पीस असे काढून घेते. नारळाची बर्फी छान अशी तयार आहे. या टाईपने बनवलेली बर्फी एकदम टेस्टी आणि एकदम सॉफ्ट बनते. तर तुम्ही पण नक्कीच या रक्षाबंधनसाठी या टाईपने स्पेशली नारळाची बर्फी बनवा. स्पेशली रक्षाबंधनसाठी तुम्हाला पण नक्कीच आवडेल. आणि आपण एकदम हलवाईसारखी मस्त अशी नारळाची बर्फी बनवली आहे, खूप टेस्टी बनली आहे आणि नक्कीच खूप सॉफ्ट आणि टेस्टी बनली आहे. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा या टाईपने मिठाई, तुम्हाला पण नक्कीच आवडेल. आणि तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली तेही सांगा. आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.